हाय हॅलो मैत्रिणी, श्री स्वामी समर्थ. हे पा मैत्रिणी, माझं ना आत्ता घरातलं सर्व काम आवरलेलं आहे आणि हे पा मला एवढे कपडे इस्त्री करायचे आहेत, कारण आहे ना मध्ये सात आठ दिवस आहे ना इस्त्रीच करण्यात नाही आली. संक्रांत असल्यामुळं ना दिवसभर आपलं सकाळचं घरातलं काम आवरायचं आणि तीन चार वाजल्यापासून बायकांची हळदी कुंकू राहायची ना, त्यामुळं मला ना टाईमच नाही भेटला इस्त्री करायला. खूप कपडे साचले होते. आता संक्रांत वगैरे झालेली आहे आणि आज ना शनिवार होता, छोट्या बेबीला स्कूलला सुट्टी बी होती. मग मी काय केलं, सगळं घरातलं काम पटपट आवरलं आणि इस्त्री करायला बसले होते. लवकरच मी एक वाजता इस्त्री करायला बसले होते मैत्रिणींनो. मला जवळजवळ ही ना इस्त्री करायला मला अडीच ते तीन वाजेपर्यंत गेली होती करायला.
मी आज ठरवलंच होतं एवढे.
एवढे कपडे इस्त्री होईपर्यंत ना उठायचे बी नाही. आणि मी ना मैत्रिणी सगळे कपडे इस्त्री झाल्याच्या नंतर जेवले, तोपर्यंत जेवले पण नाही. काय होतं जेवल्याच्या नंतर आहे ना कधी कधी काम करायचा कंटाळा पण येतो. पण आता माझे ड्रेस झाले होते करून आणि लगेच मुलांचे पण स्कूलचे करून घेते. हे काय केलं तर मी जरा धुतलेले होते, गारच होते म्हणून मी काय केलं त्याच्यावर क पाणीच नाही मारलं. जरा गार असल्यामुळे मशीनमधले होते, नॉर्मल काहीतरी गार लागत होती म्हणून मी काय केलं बिना बिना पाण्याचेच इस्त्री केले त्याला, कारण गार असल्यामुळं काही गरज नाही लागली. आणि उरकलं पण पटपट करायला. आणि छोटा बेबी होतं, मध्ये मध्ये ते गप्पा मारीत होतं, ते त्याला बोलत बोलतच मी इस्त्री करून घेतली होती. आणि मालकाचे पण तीन चार ड्रेस असले होते. मी काय केलं काल त्यांना ड्रेसच नव्हता घालायला म्हणून मी चालू चालू काल त्यांना एक करून दिला. आता म्हटलं सगळे इस्त्री करून ठेवल्याशिवाय पर्याय नाही. हे पहा मैत्रीण माझी आता ना इस्त्री करून झालेली आहे. हे पहा मालकाचे तीन युनिफॉर्म मी तयार करून आणि बेबीचा पण स्कूलचा ठेवलेला आहे. आणि नंतर मी इस्त्री झाल्यानंतर जेवले, थोडे आराम केला आणि चार वाजता त्याला क्लासला नेऊन सोडलं. तिथून आल्याच्या नंतर आहे ना जेवणाचे भांडे वगैरे घासले आणि परत चालले होते मी भाजीपाल्याला, कारण आज आमची त्यांना शनिवारी खूप मोठा बाजार भरतो, त्यामुळे ना मी इथे आलेली आहे भाजीपाल्याला. आणि ते छोटे बेबी आणि तिची आई पण आली होती माझ्यासोबत. मी इथं टमाटे घेतले आणि मेथीची भाजी पण घेतली, कारण शनिवारचा बाजार आहे ना छान भेटतो, जरा स्वस्त पण भेटतो आणि खूप शेतकरी असतात ना, त्याच्यामुळे ना मी शनिवारी बाजारला गेले होते. हिरवी मिरची घेतली इथं. मिरची तर एवढी महाग आहे ना मैत्रिणींनो, आमच्याकडे ना तीस रुपये पावशेर मला हिरवी मिरची भेटली. आणि इथे बाबाकडे बोर होते, त्यांना विचारलं, ते म्हणजे पन्नास रुपये पावशेर. मग मी काय घेतले नाही, पुढे गेले. ह्या काकांपाशी ना पत्ताकोबी घ्यायला गेले, ते पण काहीतरी जास्त भाव सांगायला लागले म्हणून मी ते पण नाही घेतलं. मग आतमध्ये ना आम्ही प्रॉपर मंडळीत शिरलो, हे बाहेर होते ना ते रस्त्यावर बसलेले होते शेतकरी. आणि इथे घेतली शेवग्याची शेंग. शेवग्याची शेंग पण खूप महाग होती पण तरी बी घेतली. नंतर मी भाजीपाला घेऊन आल्याच्या नंतर ना येता वेळेस लगेच तांदूळ पण घेतले, कारण मला संध्याकाळी भाताला तांदूळ नव्हते आणि मुलांचे बिस्किट पण संपले होते, बिस्किट बी घेतले. आणि घरी आल्याच्या नंतर ना मी फ्रेश झाले. फ्रेश झाल्याच्या नंतर मी आता मैत्रिणी स्वयंपाकाला लागणार. हे पहा माझा स्वयंपाक झालेला आहे. मी केलेले बाजरीची भाकरी, वरण भात आणि बाजारातून मी आणली होती कांद्याची पात, ती पण पात करून घेतली आणि बसले होते मी भाजीपाला निवडायला. भाजीपाला पण निवडून झालेला आहे आणि पा जाळीभर भांडे साचले होते, भांडे पण झालेले आहेत. आणि आता माझं सगळं काम आवरलेलं आहे. मी उद्या केस धुणार आहे, त्यामुळे ना मी आता केसाला तेल लावित आहे. बाय मैत्रिणींनो, चला आजच्या पुरतं एवढंच, भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये.